विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास भाग 1 विज्ञान यामधील धडा 7वा आहाराची पौष्टिकता बघणार आहोत. धडा 7वा आहाराची पौष्टिकता. आपल्याला अन्नाची गरज कशासाठी असते? का बरं आपण अन्न खातो? अन्नामुळे काय होतं? आपल्या शरीरातील निरनिराळी कामे पार पडतात. अन्नामुळं शरीराची वाढ आणि विकास होतो, यासाठी आपल्याला अन्नाची गरज असते. मग आता आहार म्हणजे काय? आहार म्हणजे आपण दिवसभरामध्ये आपल्या पोटात जे जे खाद्यपदार्थ व पेयपदार्थ आपल्या पोटामध्ये जातात त्या सर्वांना मिळून आहार असं म्हणतात. समजतंय? आहार कमी किंवा जास्त होण्याची कोणती कारणं असावीत? केव्हा आहार कमी होतो आपला, म्हणजे जेवण आपलं केव्हा कमी होतं, केव्हा जास्त होतं? आपल्या भुकेचं प्रमाण तसेच तब्येत, वय आणि करावी लागणारी मेहनत अशा काही कारणांमुळे आपला आहार कमी किंवा जास्त हा होत असतो. प्रमुख अन्नपदार्थ चपाती, भाकरी, भात हे पदार्थ आपल्या आहारामध्ये नियमितपणे असतात. म्हणजे रोजच्या जेवणामध्ये चपाती, भाकरी, भात हे पदार्थ आपल्या जेवणामध्ये असतातच. इतर पदार्थांपेक्षा ते आपण जास्त खातो. म्हणून गहू, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हे आपले प्रमुख अन्नपदार्थ आहेत. समजतंय? परंतु चपाती, भाकरी, भाताबरोबरच इतर पदार्थ असणे आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असते. शिवाय हे सर्व पदार्थ जेवणात असले की जेवणही रुचकर होते, चविष्ट होते. मग असं नाही फक्त भातच खायचा, त्याच्यावर इतर काही खायचं नाही असं नाही. जेवणामध्ये इतर पदार्थसुद्धा असणं आणि ते खाणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. या ठिकाणी या चौकटीमध्ये काही अन्नपदार्थ दाखवले आहेत पहा. कोणकोणते अन्नपदार्थ आहेत बघा. चिकू, मिरची, ज्वारी, मुळा, अंडी, लवंग, शेंगदाणा, तीळ, बाजरी, करडई, कारले, दूध, कैरी, मिरी, काकडी, चिंच, लिंबू आणि कोंबडी आहे. असे विविध अन्नपदार्थ इथे दाखवलेले आहेत, हो की नाही? मग इथे दाखवलेल्या या अन्नपदार्थांपैकी कोणकोणत्या पदार्थांपासून आपल्याला पीठ मिळू शकतं सांगा बरं?
येईल ओळखता? तुम्हाला अचूक ओळखता येईल. ज्वारी आणि बाजरी या पदार्थांपासून आपल्याला पीठ मिळतं, हो की नाही? इथे दाखवलेल्या दही, लोणी, तूप कशापासून मिळते? दुधापासून, बरोबर. तेलासाठी कोणते पदार्थ जास्त वापरतात? या दिलेल्या चित्रांपैकी तेलासाठी कोणते पदार्थ जास्त वापरतात? शेंगदाणा, करडई आणि तीळ. प्राण्यांपासून मिळणारे पदार्थ कोणते? प्राण्यांपासून आपल्याला काय काय मिळतं? दूध, अंडी आणि कोंबडीचे मांस हे आपल्याला प्राण्यांपासून मिळतं. आंबट, गोड, तिखट, कडू लागणारे पदार्थ यात कोणते कोणते आहेत ते तुम्ही ओळखायचे आहेत. कोणते कोणते आहेत पहा. आंबट पदार्थ कोणते आहेत? चिंच, लिंबू, कैरी. गोड पदार्थ चिक्कू आहे, हो की नाही? तिखट मिरची, मिरी आणि लवंग आहे. कडू पदार्थ कोणता आहे याच्यामध्ये? कारलं. आपण कोणते पदार्थ कच्चे खातो? काकडी, मुळा, चिक्कू, मिरची आणि कैरी हे पदार्थ आपण कच्चे खातो. अगदी थोड्या प्रमाणात यातील कोणते पदार्थ आपण वापरतो? लवंग आहे, मिरी आहे, मिरची, चिंच, हो की नाही? हे पदार्थ आपण थोड्या प्रमाणात, जास्त प्रमाणात आपण वापरत नाहीत. बऱ्याच जास्त प्रमाणात वापरले जाणारे पदार्थ कोणते यातील? ज्वारी, बाजरी आणि दूध हे आपण रोजच्या रोज आपण हे आपल्याला लागतंच, म्हणजे हे पदार्थ आपण जास्त प्रमाणात वापरतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा वापर आपण जास्त प्रमाणात करतो. समजतंय? आपण वापरतो त्या अन्नपदार्थांमध्ये किती विविधता आहे ते आपण पाहिले. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण वेगवेगळे पदार्थ वापरतो. लोणी काढण्यासाठी दुधाची गरज असते. भाकरी करण्यासाठी ज्वारी बाजरीपासून पीठ तयार करतात. चपाती करण्यासाठी गव्हाचे पीठ वापरतात. पदार्थाला आंबट चव द्यायची असेल तर लिंबू, चिंच, कैरी, कोकम यांचा उपयोग होतो. गोड पदार्थ करताना ऊसापासून मिळणारी साखर किंवा गूळ यांचा वापर केला जातो.
जशी अन्नपदार्थांमध्ये विविधता तशी लोकांची आवड निवडही वेगवेगळी असते. त्याप्रमाणे आपल्याला काही पदार्थ वारंवार खाण्याची तर काही नावडते पदार्थ नेहमीच टाळण्याची सवय लागते. परंतु शरीराच्या अन्नविषयक गरजा पूर्ण होत आहे की नाही याकडे लक्ष देणे सर्वात महत्त्वाचे असते. असं नाही की फक्त आवडणाऱ्या गोष्टीच, आवडणारे पदार्थच खायचे, नावडते पदार्थ खायचे नाही, असं करायचं नाही. आपल्या आहारामध्ये, आपल्या जेवणामध्ये सर्व प्रकारचे अन्नपदार्थ हे आपल्या पोटात गेलेच पाहिजे. समजतंय का बाळांनो सर्वांना? ओके.